नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. मी जांभूळ या गावामध्ये आहे. जांभूळ या गावामध्ये रात्रीचे बारा वाजले आहेत. जो प्रशांतदादा भागवत यांनी जो कार्यक्रम घेतला घेतला होता मनोरंजन संध्या, खरंच बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम रंगलाय. त्याचे बक्षीस समारंभ वितरण पार पडलाय. आपण अ, काही महिला आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. ताई, तुम्हाला कसं वाटलं हा जो कार्यक्रम तुम्ही बारा एक वाजेपर्यंत चालू आहे, स्वतः त्यांच्या मिसेस पण आहे भाऊंच्या, आपण काय सांगू शकता तुम्ही?
खूप भारी वाटलं आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये येऊन आणि बारा वाजले, तुम्ही खूप महिला जमा झालेत आणि ताई अजून आमच्यासाठी थांबले ते जेवायच्या आणि अं, माझा पहिला नंबर आले, खूप आनंद होतो ताई. आणि असेच कार्यक्रम पुन- पुन्हा पुन्हा आमच्या गावात व्हावेत अशी विनंती करते आणि दादांच्यासाठी आम्ही कायम त्यांच्या पाठीशी उभे राहू एवढेच बोलतो.
अ, आता तुम्ही काय सांगू शकता म्हणजे दादांबद्दल, हा कार्यक्रम घेतल्याबद्दल?
अ, खूप छान. दादांचं प- म- मनापासून आभार. दादांनी अ, प्रत्येक गावांमध्ये स्वतः जाऊन कार्यक्रम वेगवेगळ्या प्रकारचे घेतले आणि ताईंचं पण खूप आभार. खूप छान वाटलं आम्हाला सगळ्या महिलांना. बारा वाजले तरी आमच्या चेहऱ्यावर उत्साह आहे आणि सगळ्यांचे नंबर आले, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे.
इथूनपर्यंत असं सर्व एकत्र महिला आल्या होत्या का?
हो, आल्या होत्या इथून मागे, पण एवढे छान कार्यक्रम पहिल्यांदाच झालाय गावामध्ये दादांमुळे.
तुम्ही काय सांगू शकता?
मी सांगू इच्छिते, दादांनी महिलांना एक हक्काचं व्यासपीठ इथं निर्माण करून दिले, त्यासाठी मी ब- दादांचे आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा देते पुढील वाटचालीसाठी.
ताई, तुम्ही काय सांगू शकता म्हणजे आजच्या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात?
आज हा जो कार्यक्रम दादांनी आमच्या गावात जांभूळ गावामध्ये ठेवलेला आहे, महिलांना जे खूप उत्साहाने महिला उपस्थित राहिल्या आणि खेळही खूप प्रणाली प्रणालीताईंनी अ, म्हणजे खेळ खेळ छान घेतला आणि अ, त्याचबरोबर हा मेघाताई ह्याही आमच्या बरोबर म्हणजे शेवटपर्यंत अ, उपस्थित राहिल्या.
रात्रीच्या बारा वाजले, बारा सव्वा बारा झाले असतील, अजून पूर्ण महिला पण येते.
हा.
जेवणाचा कार्यक्रम झाला, तुम्हाला बक्षीस वितरण झाले, काय अजून म्हणजे असा कार्यक्रम झाला होता का? झाला, पण आजचा कार्यक्रम कसा झाला?
आजचा कार्यक्रम म्हणजे खूपच म्हणजे इतकं त्यांनी म्हणजे नियोजनबद्ध केलेलं आहे की महिलांना पहिलं वयस्कर महिलांपासून पहिली सुरुवात केली की जे आता खेळात म्हणजे कधी असं नाही झालं की पहिलं अ, वयस्कर महिलांचा खेळ झाला, तोही खूप छान आमच्या महिला खेळल्या, त्यांनी खूप प्रति- प्रतिसाद दिला आणि अ, जेवणाचंही म्हणजे खूप छान की पहिलं त्यांनी लहान मुलांना जेवाय जेवू घातलेलं आहे. सगळ्यात म्हणजे मुलं ही देवाघरची फुलं असतात, ह्या हिशोबाने दादांनी खूप मोठं म्हणजे हे केलं की पहिलं मुलांना जेवण दिलं आणि आम्ही महिलाही बारा कसे वाजले हे आम्हाला कळलंही नाही या कार्यक्रमाने. आणि दादांचं मनापासून खूप खूप आ- आभार आणि आम्ही त्यांना पुढच्या याला वा- हा, वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. खूप छान.